आज मी तुम्हाला चमचमीत, झणझणीत आणि चटपटीत अशा मसाले भेंडीची भाजी करून दाखवणार आहे. भेंडीच्या चिकटपणामुळे असू शकते बहुतेकांना भेंडीची भाजी आवडत नाही, परंतु मी दाखवल्याप्रमाणे जर भाजी तुम्ही बनवली तर अजिबात चिकट होत नाही. तसेच चवीला तर इतकी भारी लागते की खाल्ल्यानंतर तुम्ही चव देखील विसरणार नाही. परंतु यासाठी तुम्हाला recipe पूर्ण पाहावी लागेल. तुम्हाला जर माझ्या recipe आवडत असतील तर नक्की लाईक करा. नमस्कार, मी अपेक्षा आणि तुमचे आर्वीस किचनमध्ये खूप खूप स्वागत. आज मी तुम्हाला मसाला भेंडी करून दाखवणार आहे. चला तर मग recipe पाहूया. इथे मी तीनशे ग्राम कोवळी भेंडी घेतली आहे. आपल्याला अशा प्रकारे भेंडी घ्यायची आहे. वाकडी भेंडी घ्यायची नाही आहेत किंवा जास्त जाडसुद्धा घ्यायची नाही. वाकडी भेंडी किडकी असू शकतात आणि जाड भेंडी जून असतात. भेंडीच्या मागचा भाग म्हणजेच टोक अलगद मोडून पाहायचं. कोवळी भेंडी असेल तर पटकन मोडतात. आता आपण भेंडी अशा प्रकारे उभी चिरून घेणार आहोत. कोवळ्या भेंडीतील बिया टाकायच्या नाही आहे आणि भेंडी किडकी असेल ते देखील आपल्याला कळेल. आता आपण भेंडी तिरपी कापून घेऊया. तिरपी कापल्यामुळे भेंडी दिसायलाही छान दिसते आणि सर्व मसाला व्यवस्थित भेंडीला लागतो. आपली भेंडी बघा इथे सर्व कापून वगैरे झाली आहे. इथे मी मध्यम आकाराचे तीन कांदे आणि एक लाल पिकलेला टोमॅटो घेतला आहे. कांदा बारीक चिरून घ्यायचा आणि आता गॅसवर कढई गरम झाल्यावर त्यामध्ये एक चमचा तेल टाकूया आणि यामध्ये चार ते पाच कोकम टाकूया. नंतर चिरलेली भेंडी टाकून परतूया. कोकममध्ये भेंडी परतून घेतल्यामुळे भेंडीतील चिकटपणा नाहीसा होतो. तुम्हाला या ठिकाणी लिंबाचा रस किंवा आमचूर पावडर टाकायची असेल तर टाकू शकता. आता भेंडी एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता याच कढईमध्ये तेल टाकून कांदा गुलाबी रंगावर परतून घेऊया. रंग बदलल्यावर यामध्ये आपण टोमॅटो टाकून छान मऊ होईपर्यंत शिजवून घेणार आहोत. आता कांदा टोमॅटो बाजूला करूया आणि एक मोठा चमचा आले लसूणची पेस्ट टाकून मिनिटभर कच्चा वास जाईपर्यंत परतून घेणार आहोत. नंतर कांद्यामध्ये आले लसूणची पेस्ट मिक्स करून घेऊया. आता काश्मीरी चिली पावडर टाकून परतूया. नंतर एक चमचा मालवणी मसाला, अर्धा चमचा कांदा लसूण मसाला, अर्धा चमचा हळद पावडर, एक चमचा धना पावडर टाकून परतूया. चमचा जिरा पावडर टाकून परतूया. जिरा पावडर टाकल्याने सुद्धा या भाजीला खूप छान चव येते. सर्व मसाले व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता आपण तेलामध्ये परतून घेतलेली भेंडी टाकून व्यवस्थित मिक्स करून घेऊया.
मसाले तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. चवीपुरतं मीठ टाकून परतूया. आता झाकण ठेवून पंधरा मिनिटं अगदी मंद आचेवर भाजी शिजवून घ्यायची आहे आणि मध्ये मध्ये पाच मिनिटांनंतर आपण झाकण काढून भाजी परतून घ्यायची, नाहीतर मग खाली लागू शकते. आपली भाजी मसाल्यामध्ये छान एकजीव झाली आहे. ही भाजी खूपच छान लागते. ज्यांना भेंडीची भाजी आवडत नाही ती मुले देखील ही भाजी चपाती किंवा भाकरीबरोबर आवडीने खातात. चला तर मग या चपाती भाजी खायला. तुम्हाला जर आजची recipe आवडली असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, तसेच अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा. धन्यवाद.